KK news network Chhatrapati संभाजीनगरमध्ये सर्व नागरिकांचे हार्दिक स्वागत. आज लोकनेते माननीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त प्रशांतजी सानप तसेच दांडगे सर, ज्ञानदा अभ्यासिका मित्रमंडळातर्फे या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि आपल्यासोबत तसे मित्रमंडळाचे अध्यक्ष माननीय प्रशांत सानप सर हे आहे उपस्थित. सर नमस्कार.
सर नमस्कार. आज लोकनेते माननीय गोपीनाथजीराव मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिरात असा छान असा प्रतिसाद मिळालेला आहे. सर्व माझे सहकारी, दांडगे सर, ज्ञानदा अभ्यासिकाचे संचालक यांचंही मला छानपैकी सहकार्य लाभलेलं आहे. सोबतच माझे जेवढे काही सहकारी होते यांचंही मला इथं छान असं सपोर्ट मिळाला आणि हा कार्यक्रम असा अतिशय असा उत्कृष्ट झाला आहे. बाकी मी ज्यांनी ज्यांनी कोणी रक्तदान केलं आहे त्यांना मी त्यांचे आभार मानेल की त्यांनी एक समाजासाठी चांगलं काम करायचा प्रयत्न केला आहे. इथून पुढेही त्यांनी असाच प्रयत्न करत राहावा ही माझी त्यांना विनंती राहील. एवढे दोन शब्द मी संपवतो.